नमस्कार मुस मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एकोणीसशे एकाहत्तरच्या मराठी पुस्तकाचे भाग नऊ, पाठ चौतीस, गाणी. चंदोमामा. चंदोमामा चंदोमामा हसतोस का, ढगा मागे जाऊन लपतोस का, हळूच ढगा मागून बघतोस का, लपालपी छपाछपी खेळतोस का, चंदोमामा चंदोमामा रुसतोस का, एक दिवस दडी मारून बसतोस का, काळा काळा अंधार करतोस का, थकून भागून निघतोस का. पाठ पस्तीस, पाऊस. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस पडला रिमझिम रिमझिम, अंगण झाले ओले चिम, पाऊस पडला मुसळधार, रान झाले हिरवेगार. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून. दिन दिन दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा. दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालीन काठी. विठूचा गजर, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विटी दांडू आणि लगोऱ्यांचा चेंडू डाव मांडिला, आट्यापट्ट्या आणि हुतुतू गोट्या डाव मांडिला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपले मराठीचे एकोणीसशे एकाहत्तरच्या पुस्तकाचे पूर्ण पुस्तक वाचून झालेले आहे. तर आपण उद्यापासून नवीन पुस्तकाला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला लहानपणाच्या असेच आठवणी ताज्या करायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.